नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कोर्टामध्ये ऐश्वर्याचे सर्व कारनामे उघड होतात. तेव्हा सुमित्रा हा बोलतो की जज साहेब, याच बाईने जानकी वहिनीच्या आईला पाण्यामध्ये ढकलून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. एवढेच नाही तर तिने सर्वांशी खोटे बोलून आमच्या सर्व प्रॉपर्टी देखील तिच्या नावावर करून घेतलेली आहे आणि या सर्वांचे पुरावे माझ्याकडे आहेत. या बाईला कठोरातली कठोर शिक्षा व्हायलाच असावी. त्यानंतर आपण पाहतो घरी जाताना जानकी सुमित्र ही सुमित्रा आणि ऋषिकेशला बोलते की आता आपण विजयाच्या उंबरठ्यावर आहोत. आणि ऋषिकेश देखील बोलतो, हो आता विजयाचा उंबरठा आपण उद्या ओलांडणार आहोत. हो दादा, याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. उद्या मी ते कोर्टामध्ये सादर करणार आहे. तर इकडे आपण पाहतो ऐश्वर्या ही विचारामध्ये पडलेली असते आणि ती सयाजीरावला बोलते, आता मला जेलमध्ये जाण्यापासून एकच गोष्ट वाचू शकते. आणि तेव्हा सयाजीराव विचारतो की ती कुठली? आणि त्यानंतर आपण पाहतो सयाजीराव व ऐश्वर्या एक मोठा डाव रचतात आणि तेव्हा सुमित्र आणि अवंतिका आपल्या कारमधून घरी जात असतात. तेव्हा ऐश्वर्या, सयाजीराव व त्यांचे गुंडे हे सुमित्र आणि अवंतिकावर हल्ला करतात व त्यांना बेदम मारहाण करून सयाजीराव हा अवंतिकाच्या डोक्यावर बंदूक ताणून तिचे जबरदस्तीने अपहर अपहरण करून घेऊन जाऊ लागतो. आणि ऐश्वर्या ही सुमित्राला बोलते की आता जर तुला तुझी बायको सुखरूप आणि जिवंत हवी असेल तर माझ्या विरोधातले सर्व पुरावे माझ्याकडे दे आणि कोर्टामध्ये तू उद्या हजर राहणार नाहीस. आणि तेव्हा सुमित्र देखील अतिशय घाबरलेला असतो. तर अवंतिकाच्या डोक्यावर बंदूक ताणून तिला जबरदस्तीने घेऊन जाण्यात येत येऊ लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये सुमित्र हा अवंतिकाला सोडवण्यासाठी सर्व पुरावे नष्ट करणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी माती.